सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन येथील शरद ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे वसुली अधिकारी कर्जदारांच्या मालमत्तेची जप्ती करण्यासाठी वाठार स्टेशन परिसरात गेले असता या घटनेत संबंधित अधिकाऱ्यांना शिवीगाळ करण्यात आली असून घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार पतसंस्थेच्या कर्जदाराने दीर्घकाळ थकबाकीची परतफेड न केल्याने नियमानुसार जप्तीची कारवाई हाती घेण्यात आली होती. मात्र कारवाई दरम्यान कर्जदाराने संतप्त होऊन वसुली अधिकाऱ्यांशी उग्रवाद घातला आणि काही स्थानिकांच्या मदतीने त्यांच्यावर शारीरिक हल्ला चढवला.
हेड ऑफिसमधून त्याच्यात असं असं निष्पन्न झालंय की आमचे पैसे संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी परस्पर आमच्या विदाऊट सिग्नेचर पैसे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. प्रत्येक कर्मचारी
आजचा विषय काय झाला? आज काय झालं? जप्तीला आले होते.
आज जप्तीसाठी आलेले, ते जप्ती आम्हाला मान्य नाही, कारण की आमच्या परस्पर आमच्या अकाउंटवर जे पैसे कर्मचाऱ्यांनी घेतले त्याची वसुली आम्ही का द्यायची? त्यात आमचा काय संबंध, रोलच नाही ना.
मी सुहास विठ्ठल धर्माधिकारी, शरद ग्रामीणकडून आम्ही कर्ज घेतलं होतं, म्हणजे कर्ज हे केलं होतं, मागितलं होतं. शिवकृपाचं आम्हाला टेकओव्हर करायचं, शिवकृपानं आमच्यावर एकशे एक केलं होतं, ते पैसे भरायचे होते म्हणून ह्यांनी माझ्याकडनं कर्ज अर्ज घेतला, मॉर्गेज करून दिलं आणि ह्यांनी परस्पर माझ्या नावे विदाऊट सिग्नेचर सह्या घेतल्या. काही सह्या माझ्या प्रकरणाला ह्यांनी तीनच बॉन्ड लावलेत आणि बाकीच्या प्रकरणाला पंधरा पंधरा बॉन्ड आहे आणि माझ्या राहिलेल्या बॉन्डचा ह्यांनी गैरवापर केला दुसरीकडं. तिथं दुकानात असताना सात लाख रुपये कर्ज पहिलं भरण्यासाठी आम्ही ह्यांना दिले. ह्यावेळा नवनाथ रणवरे, सचिन चव्हाण, विजय टंगसाळे हे तिघे इथं उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहताय satara news.
तिघांनी पिशवीत घालून पैसे नेले, तरी मला त्यांनी त्याचा पावती आज तागायत दिलेली नाही.
पाहूया दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात सुपरफास्ट आढावा.
पन्नास लाखाची जमीन माझी हडप केली, पन्नास लाखाचा फलटणमधली प्रॉपर्टी ह्यांनी माझ्याकडनं घेतली.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना.
खालची जी प्रॉपर्टी आता आहे ते त्यांना घुसायचे, त्यांना तिथे त्यांना गाळे बांधायचे त्या कर्मचाऱ्यांना.
अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा satara news.
काय काही नसताना, कारण नसताना तिथं त्यांनी एनओसी दिली नवनाथ रणवरे यांनी विदाऊट म्हणजे परस्पर संचालकांच्या खोटे कागदपत्र जोडून त्यांच्यावर त्याच्यावर बी आम्ही फौजदारी करणार येतात.
आज आज जप्तीसाठी आले होते ते सगळे?
हा, आज ही जप्तीसाठी आले होते आणि आम्ही सकाळपासून इथं थांबलोय आणि परस्पर आमच्या जाऊन त्या मॅडमनी आणि ह्या सगळ्यांनी शेतात जाऊन ती जप्तीची कारवाई केली.
मॅडम कोण होते?
मॅडम हे सर्कल मॅडम रेश्मा काय चव्हाण.
शरद सहकारी पतसंस्था वाठार स्टेशन या संस्थेविरोधामध्ये संबंधित कर्जदार धर्माधिकारी सुहास धर्माधिकाऱ्यांनी राजू शेट्टी यांच्याकडे तक्रार केली होती की या प्रकरणामध्ये माझी फसवणूक होत आहे. सन्माननीय राजू शेट्टींनी संबंधित कर्जदाराची बाजू ऐकून घेऊन या संस्थेतील या तीन संबंधित कर्ज प्रकरणाचं टेस्ट ऑडिट करण्यासाठी सहकार आयुक्तांचा आदेश घेतलेला आहे. आज गेले दहा बारा दिवस या संस्थेची चौकशी सुरू आहे.
या टेस्ट ऑडिटच्या अनुषंगानं माननीय कोल्हापुरे साहेब चौकशी करत असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज त्यांनी चौकशीला बोलवलं. कर्जदाराची संस्थेची बाजू समोरासमोर समजून घेऊन याच्यामध्ये काय दोष आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न असतानाच काल आम्हाला असं सांगण्यात आलं संस्थेकडून की ही प्रक्रिया चौकशी होस तोपर्यंत थांबवण्यात आलेली आहे. एका बाजूला ही चौकशी चालू असताना चर्चेमध्ये गुंतवून बेकायदेशीरपणे वसुली करणं आम्हाला योग्य वाटत नाही, तसा शब्द संस्थेनं राजू शेट्टी यांना सकाळी फोनवरनं दिला होता, म्हणून आम्ही त्यांना सहकार्याची भावना व्यक्त केली आणि त्या पद्धतीने या सगळ्या प्रोसेस चालू आहेत.
आणि त्या तारणीकाचा इतके दिवस थकवलं की नाविलाजास्तव एकशे एक प्रकरण करावं लागलं आणि एकशे एक प्रकरणाची जप्ती आल्यानंतर जप्ती न होऊ देणं आणि अर्वाच्य बोलणं, काही बी करणं, कोणीही यायचं काही बोलायचं, अशा प्रकारे हा व्यवस्था चालली. संचालक मंडळाचे हाल कर्मचाऱ्यांच्यावर अंगावर जात्यात. ते कुठला प्रकार आहे की वसुलीला आल्यानंतर अंगावर जायचं आणि आम्हाला वेळ नव्हता का? अरे तुम्हाला वेळ होता तर तुम्ही आत्तापर्यंत कर्ज का ठेवलं? कर्ज जर भरलं असतं तर आम्ही आलो असतो का तुमच्याकडे जप्तीला? अजिबात आम्ही तुमच्या जप्तीला आलो नसतो किंवा काय नसतो, पण तुम्ही एकही रुपया भरत नाही आणि इतके पैसे बुडवताय, हे कुठं कुठला न्याय आहे? आणि कुणाला तरी जबाबदारी धरायचं, कुणाला तरी आमच्या अंगावर टाकायचं आणि मग त्याच्यातून या संस्थेमध्ये व्यापार करायचा. एखादी संस्था चांगली चाललेली चालू द्या ना, बिघडतं कुठं तुमचं? का तुमचं काय यायला आली? तुम्ही स्वतः कर्ज घेतली, स्वतः त्याचे ही आहात, सह्या करताय, सगळे करताय तुम्ही, म्हणजे असं काही नाही आहे की हे चोरून झाले काय नाही, स्वतः हे होते तिथं कशाला सह्याला आणि स्वतः सह्या केल्यात वगैरे, आणि आता सह म्हणतात हे नाही, ते आमचं नाही, हे खोटंच आहे. मग ह्यांचं एकट्याचं म्हणणं खरं का? संस्थेचं इतके लाख रुपये बुडवायचे आणि संस्था वेठीस धरायची, संस्थेचं वाटोळ करायचं का, एवढंच सांगा. या भागामध्ये वाठार शरद सहकारी पतसंस्था ही गाजलेली पतसंस्था आहे आणि या गाजलेल्या पतसंस्थेला बोट लावत असतील तर चालणारी गोष्ट नाही आहे. आणि या भागातील लोकांचा त्यामुळे चांगला उत्कर्ष झालेला आहे आणि त्या मात आम्ही कुठल्याही प्रकारे हे कर्ज सोडणार नाही, काही करू द्या, कर्ज हे त्यांच्याकडूनच वसूल करू, हे आम्ही कधीच सोडणार नाही.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.